Happy birthday Dakshu. Dakshu, निघालो का आपण आता? बरं, जाऊ दे आता, आवडलं घेतलं. चल. Welcome back to the Ishanvi's channel. आज काय आहे? दक्षराजचा बर्थडे आहे. हा, तर हॅपी बर्थडे म्हण दक्षराजला. दक्षराजला आता आम्ही आंघोळ घालणार आहोत. दक्षराजचा आज बर्थडे आहे. आता इशू काय करणार आहे? उठणं लावणार आहे दक्षराजला. त्याच्यानंतर दक्षराजची आत्तू उठणं लावणार आहे. हा, लावा. ओले बापले, छान छान लावा हा. मस्त छान लावा दक्षराजला उठणं. ठीक आहे ना बाळा, तो हात लावणारच ना आता. तू काहीतरी लावते म्हटल्यावर हात लावणारच. आज आमचा दक्षराज किती वर्षाचा होतो? 1 इयर. एक पहिला बर्थडे दक्षराजचा, फर्स्ट फर्स्ट बर्थडे आहे. एका वर्षाचा झाला आमचं बाळ. हो. Happy birthday Dakshu. Dakshu काय लावती दीदी? उठणं लावती मा पिलू. ओले बापले. आता दक्षूची आतू आली दक्षूला काय लावायला? उठणे लावायला. दक्षू, कोण लावतं मा पिलू? आतू लावते. ओ, आतूच्या लाडोबा आहे तू. ओ ओ, लोळायची नाही. अले बापले, अले बापले. ओ आतू, आतू काय लावती? उठणं लावते आमच्या पिलूला. आज दक्षूचा बर्थडे आहे बरं. हा, मस्त बर्थडे होणार आहे दक्षूचा. छान छान बर्थडे सेलिब्रेट करायचा. आज आमच्या दक्षूचा बर्थडे आहे संध्याकाळी. मस्त दक्षूची ग्रँड एंट्री होणार आहे आज. सगळ्यांनी दक्षूचा व्लॉग पाहायचा, हो का नाही? Happy birthday. काय झालं? ओ ओ ओ ओ ओ ओ, काय झालं पिलूला? ओ मा, काय झालं? ओ, happy birthday to you, happy birthday dear Dakshu. अले ले ले, नाही नाही नाही, आता रडायची नाही, रडायची नाही, रडायची नाही, काहीच नाही. अरे वा, कोण आहे? मम्मानी लावलं का? हा, मम्मा. अले ले ले, काही नाही, काही नाही. आता कोण येणार आहे? आतू आजी येणार आहे. आतू आजी येणार आहे आता. ओ, आतू आजी येणार आहे. आतू आजी काय म्हणते की दररोज? चूचू ये, काव काव ये, दाना खा, पाणी पी. ओले बापले, बुर्र उडून जा. नाही रडायची, नाही लढायची. अले ले ले ले, नाही लढायचं, नाही रडायचं. अरे काही नाही, उठ नाही मा बाला. ओ, ही कोण आहे? दक्षूची मम्मा आहे, दक्षूची मम्मा. आता कोण येऊन गेली? मोती मम्मा येऊन गेली. आता ही कोण आहे? मम्मा आहे. ओ, रडू यायला उठणे ना. ओ ओ, झालं झालं झालं, 2च मिनिटं.
बर, चल, चल. ओ मा, ओ, झालं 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 झालं. बाळाला ग काय झाले, आमच्या बाळाला ग काय झाले. हॅपी बर्थडे पिलू. नाही, नाही, नाही. झालं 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 झालं. ओ मा, झालं झालं झालं. झालं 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 झालं. हॅपी बर्थडे. शांत झाला आता.
इकडे बघा, इकडे बघा.
ओले ले, काय झालं? ही कोण आली ग? आजी आली, आजी. झालं मग, संपलं आता, संपलं. काहीच डोळ्यात पाणीच नाही आमच्या पिलूच्या. ओ, आजी आहे का? आजी लावते उठणं. झालं, आता आंघोळ करायची. आंघोळीला कोण जाणार आहे? ओ ओ, झालं, संप. चला, आता आंघोळीला जाऊया आपण. आता दक्षूच्या आंघोळीची तयारी चालू आहे आणि आता दक्षू आंघोळ करणार आहे. दक्षूची मम्मा, आत्तू, आत्तू आजी, आणखीन मोठी मम्मा, इशू आता दक्षूला आंघोळ घालणार आहे.
A few moments later.
Call माझं कॉल आहे, मी जेजी पप्पा काय सांगणार आहे.
हा, आता आम्ही कुठे जाणार आहोत? थोड्याच वेळात कुठेतरी जाणार आहोत, जेजी बाप्पाला जाणार आहोत. आज आमच्या गावातले आम्ही तुम्हाला मंदिर दाखवतो, हो का नाही?
माझा फोन चालू, माझं कॉल आहे.
कॉल आहे तुझा? अच्छा, कॉलवर बोलणार आहे. बरं, आता सगळ्यांना सांग, व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आमच्या गावातील प्रसिद्ध मंदिर जे आहे देवीचं, हा, प्रसिद्ध मंदिर जे आहे शीतला देवीचं, ते देवीचं मंदिर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
जय श्रीराम.
Very good, जय श्रीराम. आता आम्ही सगळ्याजणी तयार झालेलो आहोत मंदिराला जाण्यासाठी. मी तुम्हाला 5 मिनिटापूर्वीच सांगितलेलं की आम्ही आता आमच्या गावातील जे प्रसिद्ध मंदिर आहे देवीचं, तिथे जाणार आहोत सगळ्याजणी. आणि आज दक्षचा बड्डे आहे, त्यानिमित्ताने सगळ्यांचं दर्शन पण होईल म्हणून सगळ्या आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरासाठी. So keep watching, video continue पहा आणि आताच आपण भेटूया मंदिरामध्ये. तर सुरुवातीला आम्ही जाऊ गणपतीच्या मंदिरात आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ देवीच्या मंदिरात. इशू आमची निघालेली आहे चाचू सोबत गाडीवरती आणि आम्ही जाणार आहोत फोर व्हीलर मध्ये बसून. Issue, bye. हा, चाचू आणि इशू आज मॅचिंग झाले, चाची पण मॅचिंग झाली.
दक्ष, हाय का?
दक्ष, हाय कर.
इकडे इकडे.
इकडे इकडे. दक्ष, दक्षू, निघालो का आपण आता मंदिराला? ओ, निघालो का? ओ, चला, आता जाऊया. सो आम्ही फायनली पोहोचलो आहे गणपती मंदिरामध्ये. इशूची आत्तू, इशू, चाची, दक्ष. गणपती बाप्पा मोरया.
हा, वा वा, एकदा परत पडा छान व्यवस्थित. हा, छान व्यवस्थित पडा, मला दिसले नाही. हा, तसं पडायचं व्यवस्थित. चलो चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. हे कोण आहेत? गणपतीचा जय जयकार. हे कोण आहे तिशू? कोण आहे ते? बम बम बोले. हा, आणि ही कोण आहे? हंबी आहे, नंदी नंदी. हा हा, कानात सांग बरं त्यांच्या. हा, काय सांगितलं ग कानामध्ये? चॉकलेट सांगितली. बरं, भेटते भेटते तुला आज भेटते चॉकलेट. हे आमच्या गावातील गणपती मंदिर आणि खूप सुंदर मंदिर आहे. ॲक्च्युली हे शेतामध्ये आहे मंदिर. सो तुम्ही पाहू शकता किती छान प्रसन्न वाटतंय मंदिरामध्ये. आणि आमचा दक्षू बेबी आज दर्शनाला आला. बड्डे बॉयचा आज बड्डे आहे ना. हा, दीदी पण करतीये दर्शन. प्रिशू बेबी कुठे गेला आमच्या?
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
आता आमचे प्रिशू बेबी पण आला दर्शनाला, ईशान्वीची बहीण प्रिशू. आता दक्ष दर्शन झालं, ईशान्वीचं झालं आणि आता प्रिशू बेबी दर्शन करणार आहे. सुखी ठेव म्हणा बाप्पा. हा, इथे पाय पडा बम बम बोलेला. हा, चलो आता आपण छान काय करायचं, प्रदक्षिणा. चला चल मा प्रिशू बेबी. हे बघ किती सुंदर सुंदर फार्म आहे बघ बरं, शेतामध्ये मंदिर आहे बरं, हे खूप सुंदर आहे. एकदा जेव्हा लास्ट टाइम इशू आली होती ना तेव्हा आली होती दर्शनाला. आता त्याच्यानंतर आता जेव्हा आली ना तेव्हा परत एकदा आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. किती सुंदर ग्रीनरी आहे, मस्त हिरवळ हिरवळ. तर अशा प्रकारे आमचं दर्शन छानरित्या झालेलं आहे आणि थोडासा सेल्फीचा कार्यक्रम पण झालेला आहे. आणि हे शेतामध्ये मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटतं. जर ईशान्वीचा तुम्ही मागचा व्लॉग पाहिलेला असेल तर त्या व्लॉगमध्ये ईशान्वी या मंदिराला येऊन गेलेली आहे आणि तिने दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता केळी पण छान आलेली आहे. किती प्रसन्न वाटतंय परिसर. खूप सुंदर मंदिर आहे गणपतीचं हे. श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर म्हणून इथे आपल्याला समोरच दिसतंय. तर आता याच्यानंतर आम्ही जात आहोत देवीच्या दर्शनाला. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्स करून नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो.
गणपतीचं छानसं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत शीतला देवीच्या दर्शनासाठी. तर हे आहे शीतला देवीचं प्रवेशद्वार आणि तुम्ही पाहू शकता आम्ही आत आलेलो आहोत. nanded Bhokar या महामार्गावर वसलेल्या barad या गावी शीतला देवीचं मंदिर आहे आणि नवरात्रीत लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि देवीचं जे अंबील उत्सव आहे ते खूप प्रसिद्ध आहे. आणि आम्ही मूळ barad या गावचे असल्यामुळे दरवर्षी जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा दर्शन न चुकता देवीचे करत असतो. आणि तेलंगणातील भाविक जे आहेत या देवीला पोचमा देवी म्हणून ओळखतात. तेलंगणातून खूप भाविक येतात. तर तुम्ही पाहू शकता आपण देवीला जाताना किंवा मंदिराकडे जात असताना आजूबाजूला तुम्हाला खूप सारे शॉप्स दिसतील, प्रसादाचे छोटे छोटे जे आहेत ते दुकानं तुम्हाला दिसतील आणि नवसाला पाहुणारी देवी म्हणून देखील ही देवी ओळखली जाते. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या गावातील जे ग्रामदैवत आहे पोचमा देवी, जसं की शीतला माता यांच्या दर्शनासाठी. आमच्याच आधी ईशान्वी येऊन ईशूचं दर्शन पण झालेलं आहे. आमच्या पूर्वीच ती आली आणि तिने दर्शन पण घेतलेलं आहे. तर आता आम्ही घेतो दर्शन. हे आहे देवीचं मंदिर. हा दर्शन कर, केलं का दर्शन? दक्षू डोकं टेको बाळा, डोकं टेको. हा गुड बॉय. जय. बाळा ईशूने आता काय घेतलं? टॉईज घेतलं. हे लहान बेबीसाठी असते. तू काय लहान बेबी आहे का? बरं जाऊ दे, आता आवडलं घेतलं. चला चल दर्शन कर आता, सगळ्यांच्या पाया पड बरं. चल हा जा, सगळ्यांच्या पाया पड. हा टिकी लावू दे. हा जय कर, जय कर. हा गुड, जय कर. हा या आजींचे जय कर, इशू इशू आजींचे जय कर. हा आजीचे जय कर. पाया खाली डोकं टेको, डोकं टेको. हा हा जय कर. हा वा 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 छान. आता काय घेतलं ग? पायनॅपल घेतलं ना आम्ही, पायनॅपल घेतलं आता दर्शन झाल्यानंतर. इशू आणि प्रिशू गेले खेळायला समोर. तिथे एक जम्पिंगचं इशूला दिसलं काहीतरी, मग ती गेली तिकडे आणि आता आम्ही घेतलंय पायनॅपल. देवीचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत विठ्ठल मंदिराच्या दर्शनाकडे. तर तुम्ही पाहू शकता हे आहे विठ्ठल मंदिर. तर आता आमचं देवीचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि आम्हाला आरती पण भेटली. मेन म्हणजे आम्ही अशा टायमिंगला पोहोचलो की जेव्हा आम्ही गेल्या गेल्याच आरती पण सुरू झाली. तर किती छान म्हणता येईल, आमचं सौभाग्य की आम्हाला आरती पण मिळाली. तर आता आम्ही आलेलो आहोत विठ्ठल मंदिरात. आमच्या गावातील विठ्ठलाचं मंदिर हे आहे. विठ्ठल आणि रखुमाई, रुक्मिणी. ओ दक्षू, दर्शन घेतलं का मा? बर्थडे बॉयनी दर्शन घेतलं का? बाय हाय ओले बापले. ओ मा काय काय. तर अशा प्रकारे सगळ्या देवदेवतांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर नेक्स्ट जो व्लॉग आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तो व्लॉग नक्की पहा. दक्षराजचा बर्थडे त्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. And always keep smile and keep watching.
समोर बघा इकडे.